बऱ्याच दिवसापासून शेतकरी मित्रांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विचारणा केली जात होती की nafedच्या माध्यमातून हरभरा खरेदी नोंदणी जी आहे ते कधी सुरू होणार आहे. तर फायनली मित्रांनो कालपासून यासाठी जे काही नाफेड खरेदी नोंदणीला जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरू झालेले आहे. तर यासाठी आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा जर nafedच्या माध्यमातून तुमचा शेतमाल हरभरा असेल किंवा मग चना असेल विकायचा असेल तर तुम्हाला जी काही नोंदणी आहे ते करून घ्यायची आहे. नोंदणी तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एक तर जवळच्या आपल्या सेंटरवरती जाऊन जवळचं जे काही खरेदी केंद्र असेल nafedचं त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची नोंदणी करू शकता किंवा मग दुसरं पद्धत आहे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही नोंदणी करू शकता. सध्या आता जी काही हरभऱ्याचा हमी भाव जर पाहिला तर या ठिकाणी पाच हजार सहाशे पन्नास हा हमी भाव आहे. या हमी भावावरती तुम्हाला जर या ठिकाणी तुमचं शेतमाल विकायचा असेल nafedच्या माध्यमातून तर तुम्हाला नोंदणी करणं गरजेचं आहे. तुम्हाला स्वतः नोंदणी करायची असेल तर स्वतः त्या केंद्रावरती जाऊन करू शकता. जर ऑनलाईन करायची असेल स्वतः तर ते सुद्धा करू शकता. काल व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे कशा पद्धतीने यासाठी रजिस्ट्रेशन करायचं, कशा पद्धतीने जे काही लँड डिटेल असेल, त्यानंतर पर्सनल डिटेल असेल किंवा बँक डिटेल असेल कशा पद्धतीने ॲड करायची, त्यानंतर जे काही डिटेल ॲड केल्याच्या नंतर स्कीम कशा पद्धतीने अप्लाय करायची, जे कोणी नवीन शेतकरी असतील त्यांना अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं, त्यांचं स्कीम कशी अप्लाय करायची, प्रोफाईल कशी कंप्लीट करायची इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी तो व्हिडिओ पाहायचा आहे आणि खाली तुम्हाला व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. सक्सेसफुल नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळेल ऑनलाईन जर पद्धतीने तुम्ही करत असाल तर, आणि ते रिसिप्ट तुम्हाला जपून ठेवायची आहे. त्यानंतर काही दिवसांनी तुमचा फॉर्म ॲप ॲक्सेप्ट होईल. ॲक्सेप्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला जे काही माल घेऊन येण्यास सांगतील ते, आणि माल घेऊन नेल्यानंतर तिथे तुमची का जी काही वजन काटा आहे त्याची तुमची मोजणी होईल. मोजणी झाल्यानंतर तुमचे काही तुम्हाला मोजणीची जी काही पावती वगैरे देतील आणि नंतर काही दिवसानंतर तुमचे त्याचे जे काही पैसे आहेत, जे काही भाव चालू आहे, समजा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नास आहे चण्यासाठी, तर त्या भावाने तुम्हाला जे काही पैसे आहे ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येतील. अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत ही प्रोसेस आहे. बरेच शेतकरी बऱ्याच दिवसापासून विचारत होते की हरभरा खरेदी कधी सुरू होणार nafedच्या माध्यमातून, तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अशी अपडेट होती. जे कोणी आपले शेतकरी मित्र असतील ओळखीचे, ज्यांना nafedच्या माध्यमातून आपला शेतमाल विकायचा असेल, अशा शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती आणि नवनवीन अपडेट्स वेळोवेळी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. त्या.